नमस्कार मित्रांनो, पारू या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, आदित्य रागाने पारूला जायला सांगतो, म्हणून पारू गणीला घेऊन गावाकडे जायला निघते. तिला सोडायला अहिल्यादेवी, तिचे वडील, सावित्री, प्रीतम, प्रिया आलेले असतात. पारू रिक्षात बसते आणि इकडे निघून जाते. आदित्यला गार्ड भेटतो आणि म्हणतो, आदित्य सर, हा पेनड्राईव्ह मागे पडलेला घराच्या मला सापडला, कारण तो पेनड्राईव्ह दामिनीने फेकून दिलेला असतो. मग आदित्य हा तो पेनड्राईव्ह घेतो आणि स्वतःशीच म्हणतो, हा पेनड्राईव्ह तर आईने पारूला दिला होता. म्हणून आदित्य रूममध्ये जातो घाई गडबडीने आणि पेनड्राईव्ह लॅपटॉपमध्ये टाकतो आणि बघतो तर त्याला धक्काच बसतो. पारूचा फोटो आणि तिचे ते डोळे मॅच झालेले बघून त्याला खूप पश्चाताप होतो. तर इकडे पारू म्हणते रिक्षात बसून, आदित्य सर त्यांच्या आयुष्यातली ती डोळेवाली मुलगी म्हणून मला कधीच स्वीकारणार नाहीत, म्हणून पारूला खूप वाईट वाटत असतं. तर इकडे आदित्यही पारूचा विचार करतो, म्हणतो स्वतः स्वतःलाच म्हणतो की मी किती वेडा आहे, मी ओळखू शकलो नाही की पारूच माझं प्रेम आहे, असा त्याला पश्चाताप होत असतो. तर येणाऱ्या भागात मित्रांनो, आदित्य पारूला आणायला गावाकडे जाईल का गावाकडच्या वेशात, आणि पारूला तिच्या डोळ्याबद्दल सांगेल का आणि प्रपोजही करेल का? हे असेच पुढील अपडेट बघण्यासाठी Advika Entertainment चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.